नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, असे बरेचसे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत की ज्यांनी मित्रांनो रांगड्या कांद्याची लागवड केलेली आहे. त्यांनी मित्रांनो ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये आपल्या कांद्याची लागवड केलेली आहे आणि त्यांचा जो नवीन कांदा आहे हा मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे येणाऱ्या 1 ते 2 महिन्यात हा त्यांचा कांदा हा निघणार आहे. सध्या मित्रांनो कांद्याला आपल्याला चांगल्या प्रकारे बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत. जुन्या कांद्याला 50 रुपयांच्या वर जो जुना चांगल्या प्रतीचा कांदा आहे त्याला मित्रांनो जवळपास 60 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे मिळत आहेत आणि जो नवीन कांदा आहे चांगल्या प्रतीचा जो मित्रांनो नवीन कांदा आहे त्याला पण मित्रांनो 4000 रुपयाच्या वर कांदा बाजारभाव हे मिळत आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर एक प्रकारे चांगल्या प्रकारे चांगले कांदा बाजारभाव सध्या तरी कांद्याला मिळत आहेत. मात्र बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या 1 महिन्यानंतर, येणाऱ्या 2 महिन्यानंतर जेव्हा त्यांचा नवीन कांदा हा बाजारामध्ये येईल तेव्हा पण त्यांना हेच बाजारभाव किंवा सध्या जे चालू आहे हेच बाजारभाव येणाऱ्या 1 महिन्यानंतर, येणाऱ्या 2 महिन्यानंतर हे पाहायला मिळू शकतात का? तर मित्रांनो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच गोष्टीवर चर्चा ही करणार आहोत की येणाऱ्या डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये आपल्याला सध्या जे बाजारभाव चालू आहेत हेच बाजारभाव पाहायला मिळू शकतात का? तर मित्रांनो हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो यावर्षी सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहे चांगल्या प्रतीचे कांदा बाजारभाव सध्या मिळत आहेत आणि हे चांगले कांदा बाजारभाव मिळण्यामागचं जे एक मुख्य कारण आहे ते म्हणजे मित्रांनो या वर्षी जो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये जो नवीन कांदा होता मित्रांनो, या नवीन कांद्याचं बऱ्याच प्रमाणात नुकसान हे पावसामुळे झालं. त्यासोबत मित्रांनो जी गोष्ट आहे ती म्हणजे मित्रांनो कांद्यावरचं जे निर्यात किमान निर्यात मूल्य होतं मित्रांनो $550 हे कमी करण्यात आलं आणि जे निर्यात शुल्क होतं 40% निर्यात शुल्क होतं हे पण मित्रांनो 40%वरून 20%वर आणण्यात आलं. त्यामुळे भारताचा कांदा हा मोठ्या प्रमाणात विदेशात सध्या निर्यात होत आहे आणि याचा फायदा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे आणि कांद्याला चांगला बाजारभाव हा मिळत आहे. मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे की हे जे निर्यात मित्रांनो कधीपर्यंत चालू राहते. कांद्याच्या बाजारभावात मित्रांनो जर आणखीही वाढ झाली, कांदा बाजारभाव हे 60 रुपयाच्या वरून 70 रुपये 80 रुपयापर्यंत जर गेले तर सरकार या निर्यातीवर निर्बंध आणू शकते. जर का सरकारने येणाऱ्या 1 महिन्यात, येणाऱ्या 2 महिन्यानंतर मित्रांनो जर ही निर्यात जर मित्रांनो बंद केली तर मात्र कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये पडताना दिसू शकतात. आणि त्यानंतर म्हणजे एक मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे बाजार समितीत कांद्याची आवक ही कशा प्रमाणात राहते.
सध्या बाजार समितीत कांद्याची आवक मित्रांनो जास्त पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे, म्हणून जे बाजारभाव चालू आहे हे बाजारभाव सध्या मेंटेन राहण्यात आवकेचा पण मित्रांनो एक मुख्य जो आधार आहे हा राहू शकतो. येणाऱ्या काळात जर जो ऑगस्ट महिन्यात जो सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी ज्या रांगड्या कांद्याची लागवड केलेली आहे हा जर मित्रांनो नंतर येणाऱ्या 2 महिन्यानंतर जर मोठ्या प्रमाणात हा रांगडा कांदा निघाला आणि जर बाजार समितीमध्ये जर मित्रांनो तो दाखल झाला तरीही मात्र याचा इफेक्ट हा कांदा बाजारभाव होऊ शकते आणि 2 रुपयानं 3 रुपयानं 4 रुपयानं कांदा बाजारभाव हे पडू शकतात. मात्र जरी रांगड्या कांद्याचं मित्रांनो उत्पादन वाढलं तरी जास्त मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव पडणार नाही. मात्र सरकारने जर कांद्याची निर्यात बंदी जर पुन्हा केली, जर पुन्हा कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध लावले तर मात्र कांद्याच्या बाजारभावात आपल्याला मोठी घसरण ही येणाऱ्या काही दिवसात म्हणजे मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये, जसे आपण म्हटलं की डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये ही आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे येणाऱ्या काळात कांद्याच्या बाजारभावावर परिणाम करणारे दोनच घटक आहेत. दोन घटक कुठले तर मित्रांनो येणाऱ्या काळात जर कांद्याची आवक वाढली, नवीन कांदा जर चांगल्या प्रमाणात हा निघाला तर कांद्याचे बाजारभाव हे पडू शकतात. मात्र त्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे खूप जास्त पडणार नाही आहेत. 2 रुपये 5 रुपये किंवा मित्रांनो जास्तीत जास्त 10 रुपयाने कांदा बाजारभाव हे पडतील. पण का? कारण मित्रांनो सध्याच्या वाढलेल्या कांदा बाजारभावावर निर्बंध आणण्यासाठी कांद्याची निर्यात बंदी जर मित्रांनो केली तर मात्र कांदा बाजारभाव हे आपल्याला मोठ्या प्रमाणात पडताना दिसू शकतात. मित्रांनो याविषयी तुमचं मत काय? येणाऱ्या काळात कसे कांदा बाजारभाव हे आपल्याला पाहायला मिळतील याविषयी तुमचे मत, तुमचा अभिप्राय हा नक्की कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.